आचारसंहिता काळात विनापरवानगी पोस्टर्स आणि बॅनर्स लावल्यास गुन्हा दाखल करणार, पालिका आयुक्त सौरभ राव यांची सूचना. महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर शहरातील अनधिकृत पोस्टर्स, बॅनर हटवण्याची कारवाई महापालिकेच्या माध्यमातून शहरातील तीन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर अनधिकृत पोस्टर्स आणि बॅनर्स हटवण्यात आले. यापुढे आचारसंहिता काळात कोणत्याही प्रकारचे राजकीय, सामाजिक किंवा वैयक्तिक जाहिरात पोस्टर्स, बॅनर्स अथवा फलक विनापरवानगी लावल्यास संबंधितांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे स्पष्ट आदेश आज झालेल्या बैठकीत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. आचारसंहिता काळात सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण होऊ नये तसंच निवडणूक प्रक्रियेची निष्पक्षता अबाधित राहावी या उद्देशानं महापालिकेच्या अतिक्रमण विभाग, परिमंडळ निहाय पथकं यांच्या समन्वयानं कडक कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शहरातील प्रमुख रस्ते, चौक, सार्वजनिक भिंती, उड्डाणपूल, वीज खांब, बसथांबे आदी ठिकाणी बेकायदेशीरपणे पोस्टर्स आणि बॅनर्स लावणाऱ्या दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असंही आयुक्तांनी स्पष्ट केलंय. तसंच महापालिकेच्या माध्यमातून आचारसंहिता लागू झाल्यानंतर तात्काळ शहरातील अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स हटवण्याची तसंच महापालिकेच्या वास्तूंवरील कोनशिला झाकण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. विनापरवानगी शहरात अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स लावणाऱ्या व्यक्तींवर जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. तसंच आचारसंहितेचं वारंवार उल्लंघन आढळल्यास दंडात्मक कारवाईसह गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया राबवली जाईल, असंही आयुक्त राव यांनी नमूद केले. शहरात लागू झालेल्या आदर्श आचारसंहितेचं पालन सर्वांनी करावं, असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.